काँग्रेस शरद पवार गटाचे अधिकृत उमेदवार, महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून माझ्या प्रचार फेरीला उपस्थित असलेल्या आमचा सर्वांचं दैवत आदरणीय या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि महाविकास आघाडीचा भक्कम अशा प्रकारचा मजबूत असा आधार आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेब, निष्ठावंत माझ्यासारखा कसा असावा हे जर कोणाकडे पाहिलं तर विक्रमसिंग पाटणकरांकडे पाहिलं जातं. ज्यांनी निष्ठावंत म्हणून कायम पवारसाहेबांच्या पाठीमागे उभं राहिलं ते विक्रमसिंग पाटणकर साहेब. आणि शेलार मामा कसा असावा ते श्रीनिवास पाटलांकडे पाहिल्यानंतर पाहायला मिळतं. ते आदरणीय श्रीनिवास पाटील साहेब, आमचे राष्ट्रवादीचे नेते आणि माझ्या प्रचाराची प्रमुख भूमिका ज्यांना बजावत आहेत, एक पाटील गेला तरी दुसरा पाटील माझ्या मागं उभा आहे ते बाळासाहेब पाटील. त्याचबरोबर सत्यजित पाटणकर, आमचे अध्यक्ष सुनील माने, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी दीपक पवार, हर्षजी कदम शिवसेनेचे नेते, अश्विनीताई महांगडे खास प्रचारासाठी आले आहेत, आदरणीय भारतजी पाटणकर साहेब, वर्षाताई देशपांडे, बरीच नावं आहेत. मी क्षमा मागतो कारण साहेबांना पाच वाजता जायचं आहे. नावं एवढी आहेत, नेते गेले तरी नावामधले कार्यकर्ते प्रामाणिक आहेत, नेते प्रामाणिक आहेत. ते व्यासपीठावर सर्व मान्यवर उपस्थित बंधू भगिनी, माझ्या पत्रकार मित्रांनो, साहेब मला वाटतं की दीड दिवसाची पाटणकरांनी सांगितलेली सभा पहिले एकोणतीस तारीख ठरली होती, अचानक तुमचा निरोप आला आणि सत्तावीस तारीख ठरली, तीस तारीख होती आणि सत्तावीस तारखेला इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेली आजपर्यंतची सर्वात ऐतिहासिक सभा या पाटणला होती आहे. आणि हा अंडर करंट आहे, हा एवढा मोठा आहे की महायुतीला हा करंट लागल्यानंतर ह्यांचा उमेदवार त्या करंटने शॉक लागल्याशिवाय राहणार नाही असा मी या ठिकाणी उल्लेख करतो. मी फार वेळ बोलणार नाही, साहेब दिल्लीतलं बोलतील, मी गल्लीतलं बोलतो. साहेब आपण उमेदवारी मला दिली, खरं म्हटलं तर या सर्वांनी माझी शिफारस केली. आम्ही राज्यात बरं बोलवत होतो, श्रीनिवास पाटलांनी लढावं म्हणून मी फार आग्रह करत होतो. साहेब बोलले की नाही लढत. शेवटी साहेबांनी सांगितलं शशिकांत लढावं लागेल. मी तर बोललो साहेबांसाठी काय पण.
आणि साहेबांनी सांगितल्यानंतर मी कुठेही काही करू शकतो याची प्रतीती गेल्या अनेक वर्षापासून आपल्याला आहे. साहेब, ह्या लढाईला मी निमित्त आहे. आपण माझी उमेदवारी जाहीर केली. आम्ही सगळेजण बारा तारखेला चव्हाण साहेबांच्या समाधीवर जात असताना प्रचंड उत्साह होता. आपण पंधरा तारखेला आपण आला, बाबा आणि आपण सगळेजण होता. पंधरा तारखेला जी एक रॅली झाली साहेब, दोन दिवसामध्ये प्रचंड उत्साहामध्ये लोक आली. पोलिसांनी चार चार किलोमीटर गाड्या अडवल्यानंतर तो उत्साह होता लोकांचा उन्हामध्ये, तो पाहिला. आणि तेव्हापासून हा लोकांचा असलेला प्रतिसाद प्रचंड प्रमाणात जिल्ह्याला पाहायला मिळाला. आणि आज त्याची पहिली सभा होत असताना प्रचिती या पाटणच्या ऐतिहासिक मना या ठिकाणी सभेमध्ये होते. आज सुद्धा स्क्रीन लावलेली आहे. तर वातावरण चांगलं झालं. निवडणुकीला जो काही रोष या जनतेच्या मनामध्ये होता, राज्याच्या आणि देशाच्या कारभाराबद्दल जो काही मनामध्ये लोकांच्या मनामध्ये राग होता, तो या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही गावागावामध्ये वाड्या वस्त्यामध्ये फिरताना पाहायला मिळतो. नव्हे तर या तरुणांनी ज्या पद्धतीने निवडणूक हातामध्ये घेण्याचा निर्णय घेतला, उत्साहामध्ये असलेल्या सर्व मंडळींनी या असलेल्या निवडणुकीच्या माध्यमातून प्रचारामध्ये आघाडी घेतली. लग्नामध्ये असो, यात्रेमध्ये असो किंवा सभेला असो, लोकांचा प्रतिसाद मिळाल्यानंतर सामान्य कार्यकर्ता सुद्धा गादीच्या असलेल्या, काल कोणतरी म्हणाल मान छत्रपतीच्या गादीला पण मत तुतारीला. वस्तुस्थिती आहे, आम्ही मान ठेवला, या माझ्या नेत्यांनी ठेवला. छत्रपतींचा असलेला हा आदर ठेवून या महाराष्ट्रामध्ये एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तीनदा खासदार आपणच केला. असं काय झालं होतं की सहा महिन्यानंतर पक्ष सोडून जाण्याच्या बाबतीमधला निर्णय घेण्यात आला? गद्दारी आम्ही केली नाही, गद्दारी आपण केलेल्या या लोकांनी दिलेल्या निवडणुकीच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न आपण केला. सांगितलं जातं. माझा एक प्रश्न फक्त आज आहे, मागच्या वेळेला जलपूजन करताना आपण होता, छत्रपतीचा स्मारक उभा करताना पाच वर्षात एकदा तरी पंतप्रधानांना म्हणायचं होतं त्या छत्रपतीच्या स्मारकाचं काय झालं, तर आम्ही छत्रपतीच्या गादीचा मान ठेवला असता.
असो, परत बोलता भ्रष्टाचाराबाबतीत. भ्रष्टाचाराबाबतीमध्ये माझा एकाने विचारलं, औद्योगिक क्षेत्राने इथं इंडस्ट्री का वाढत नाही? बोला न वाढण्याचं कारण मला विचारण्यापेक्षा जे काही इथून सोडून गेले त्यांनाच विचारा. त्यामुळे जास्त काय मी बोलत नाही. साहेब, काल मला रात्री नोटीस आली आणि नोटीसमध्ये मला माझ्यावर एक गुन्हा अगोदर दाखल झाला. मी तुमची शपथ घेऊन सांगतो, मी खोटं बोलणार नाही. जो गुन्हा, जी घटना तांत्रिकदृष्ट्या दाखवण्याचा प्रयत्न करताय साहेब, काही झालं तरी हरेल. हे आत्ताच नाही, गेल्या पाच सहा महिन्यापासून माझ्यावर दबाव चाललेला आहे, साहेबांना कल्पना आहे. पण ज्या नेत्यामुळे इथं कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटलांचे आणि शिवराव पाटलांचे आमचे अध्यक्ष इथं आहेत, गुलाबराव जगताप बाहेर आहेत, बाकीच्यांनी काय माझ्याबद्दल वक्तव्य केले मी त्याला महत्त्व देत नाही. पण पाटण खोऱ्यामध्ये असलेला माथाडी कामगार सुद्धा मनापासून माहिती आहे त्याला. रात्रंदिवस मेहनत केली. ज्या ज्या वेळा या संघटनेला शिवराव पाटील गेले, अण्णासाहेब पाटील गेले, हा माझा नेता तिथं एका मिनिटामध्ये हजर होत होता. हो. एका इमारतीचं उद्घाटन व्हायला चव्हाण साहेब येत नाही म्हटलं, अण्णासाहेब पाटलांनी सांगितलं होतं मी त्या ठिकाणी आपलं कमी जास्त करेन, तर दिल्लीवरून खास विमान येणारे यशवंतराव चव्हाण आणि माथाडीच्या अंता अडचणीला आमच्यावर कृपाछत्र देणारा शरद पवार, ह्या दोन्ही एकाच नाण्याच्या बाजू होत्या. त्याचा अभिमानाने आम्हाला लग करावं लागेल ना. आम्ही सत्तेच्या लाचार नाही. ज्या नेत्याच्या घडीमध्ये घडलो, एक माथाडी कामगारचा मुलगा पाच वेळा चार वेळा आमदार झालो, एक पडल्यानंतर सातव्या दिवशी बोलून मला बोलून सांगितलं, तुला मी परत आमदार करतोय. ज्या नेत्याने मला इतकं मोठं केलं त्या नेत्यासाठी पाहिजे ते करण्याची भूमिका असताना निष्ठावंत असण्याचा परिणाम काय होतं? मी जनतेमध्ये जातो तेव्हा जनता बघते. मी गद्दार झालो असतो तर मला मान खाली घालून जावं लागले असते. अभिमानाने फिरताना लोक माझा स्वागत एवढ्यासाठी करतो, या निष्ठावंत मावळा आला आणि मला ते असलेलं प्रशस्तीपत्रक भूषणावं आहे. म्हणून मी आज तुम्हाला एवढंच सांगणार आहे, एक केस, दोन केस, अजून किती केसेस टाकायचे टाका, मी लढायला कधी घाबरत नाही आणि तुमच्या दबावापुढे मी कधी झुकणार नाही. मरेपर्यंत शरद पवारांची साथ सोडणार हा शब्द माझा तुमच्या साक्षीने आहे. आणि म्हणून तुम्हाला एवढंच सांगतो, काय उद्या होईल ते होईल, पण सगळेजण शरद पवार बना, सगळेजण राहुल गांधी बना, सगळेजण उद्धव ठाकरे बना, सगळेजण Shashikant Shinde बना. निवडणूक अशी ऐतिहासिक करून दाखवू की महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त चव्हाण साहेबांच्या भूमीने इतिहास घडवला आणि या असलेल्या भूमीने सर्वात जास्त मताने महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून दिला. इतिहास करण्याची भूमिका करा. मी रोजच तुमच्याबरोबर बोलतोय. अजून काय काय समोरून मी ठरवलं होतं सरळ जायचं, कोणाला बोलायचं नाही. माझा पिंड तसा तसाच आहे, सहनही होत नाही, सांगता येत नाही म्हटल्यानंतर मग बोलावं लागतं.
पण आज माझा नेता इथं आलेला आहे. काही लोक म्हणतात चार चार पाच पाच सभा घ्यावा लागला, तुमच्यासाठी पण आम्ही घेतले ना. तुम्ही प्रचार कमी करत होता, मीच प्रचार जास्त करायचो असं. पण तुतारी विसरू नका हो. आज फार मोठ्या संख्येने आली. हे बदलाचं क्रांती आहे, ही ही क्रांती आहे, ही क्रांती आहे. आणि ही क्रांती शंभर टक्के नुसत्या Satara जिल्ह्यात नाही, ते maharashtra मध्ये, आणि maharashtra मध्ये घडवण्याची ताकद ह्या माझ्या नेत्यांनी दाखवून दिलेली आहे. दहा दहा पंधरा पंधरा सभा रोज हा माझा नेता पुरोगामी विचार जिवंत राहायला पाहिजे, छत्रपतींचा maharashtra जिवंत राहायला म्हणून करतायत. बाबा तुमचा मनापासून आभार व्यक्त करेन. बाळासाहेब आहेत, सगळे आहेत, शिवसेनेचे आमचे नेते. तर कधी नव्हती एवढी की आता या महा-, महाविकास आघाडीच्या माध्यमातून Satara जिल्ह्यामध्ये झालेले आहे. सगळे जर मनापासून काम करतायत आणि अशा पद्धतीने खालच्या लोकांनी जर मनापासून काम केलं ना, तर कराड उत्तर, कराड दक्षिण आणि पाटणचं लीड हे Satara लोकसभेच्या उमेदवाराचा विजय निश्चित करेल, आता मला विश्वास आहे. त्यामुळे आता कराडच्या फेऱ्या बऱ्याच लोकांच्या वाढलेल्या आहेत, पण लोक काय सापडत नाही. कोणाला विचारा, चॅनलवर जातात, कोणाला देणार, ते बोलतात तुतारीला देणार. कधी नव्हती. आम्ही तर वटवृक्ष मागत होतो, आम्ही असं बसलो होतो तेव्हा साहेबांच्या वटवृक्ष घ्यायचा, शिट्टी घ्यायची, कब्बशी. निवडणूक आयोग पण चांगला होता, म्हणजे बाकीच्या वेळेला नसतो, आता झाला चांगला. काल ट्रम्पेटला पण तुतारी नाव देऊन टाकलं. फक्त चंद्रचूडवर आता विश्वास आहे. तेच बोलले, मतदान करताना नीट विचार करून मतदान करा. म्हणजे त्यांना सुद्धा चिंता आहे, फक्त न्यायाधीशाला आहे, सरन्यायाधीशाला, तेवढाच एक आशेचा किरण. आणि त्यांनी ते चिन्ह दिलं आम्हाला, नाही तर आमची सर्वांची परिस्थिती पाकिस्तानच्या निवडणुकीसारखी झाली असती. पण साहेबांचा एवढे चातुर्य होतं की त्यांनी कोर्टातच अर्ज केला आणि मग निवडणूक आयोगाने पण आहे देवते तुतारी दिली. साहेब कुठे जावं तिथं लगेच सगळे तर आम्हाला बघितलं की तुतारी घेऊनच येत आहेत. एवढी तुतारी प्रसिद्ध झालेली आहे. काल Satara मध्ये कॉलर उडवली होती, आज तुतारी वाजवत आहे. आमचा नेता आहे हो, आणि असा नेत्याचा आपण कार्यकर्ता, त्याचं भाग्य आहे. इतिहास maharashtraच घडवेल. हे चारशे पार चारशे पार चारशे पार जायचं स्वप्न आहे ना, एकच त्याच्यामध्ये maharashtraचं त्यांचं आहे. सगळीकडं आघाड्या युत्या त्यांच्या तुटत चाललेल्या आहे. फक्त maharashtraमध्ये चाळीस होईल का म्हणून पक्ष फोडले, नेते फोडले, चिन्ह फोडले, तरी सुद्धा रिपोर्ट ग्राउंड रिपोर्टचा चांगला येत नाही. आणि त्यांना माहिती आहे. काही लोक म्हणायचे पवार साहेबांच्या करंगळीला घेऊन आम्ही राजकारणात आलो, पण त्यांना कळलं नाही गुरुच्या करंगळीला जेव्हा तुम्ही सोडाल तेव्हा गुरु तुम्हाला चितपट करेल, अशा प्रकारची परिस्थिती आहे.
आणि म्हणून मी एवढंच सांगेल, आमची आजची लढाई तत्वाची असली तरी माझ्या नेत्यासाठी आहे. एक इतिहास करून दाखव, असा इतिहास करून दाखव की कोणतरी बोलतं E V M button, E V M button, काहीतरी गडबड होते. एवढं बटन आपलं तुतारीचं दाबलं गेलं पाहिजे की ई व्ही एम मशीनसुद्धा बिघडली नाही पाहिजे. ती बोलली तुतारीच पाहिजे. एवढीच विनंती करतो. आपल्याला मनापासून धन्यवाद देतो, इतक्या मोठ्या संख्येने आलेल्या आहेत. पण शब्द देतो साहेबांच्या आणि सगळ्यांच्या साक्षीने, महाविकास आघाडीचा खासदार म्हणून प्रामाणिक राहील. पण एक चांगल्या प्रकारचा चव्हाण साहेबांच्या, प्रमिला काकींच्या, श्रीनिवास पाटलांच्या, पृथ्वीराज बाबांनी ज्या पद्धतीने या लोकसभाचा नेतृत्व केलं, साहेबांच्या साक्षीने सांगतो. मगाशी पटणकर साहेब बोलले, भारत पटणकर बच्चूदादा बोलले की लढणारा खासदार असावा पाहिजे. कदाचित उद्या मला विश्वास आहे केंद्रामध्ये सुद्धा आपलं सरकार येणार, राज्यामध्ये सुद्धा आपलं सरकार येणार आहे. त्यामुळे आंदोलन करण्याची परिस्थिती राहणार नाही. पण तुम्हाला एक शब्द देऊन जातो, उमेदवार कसा असावा अशा प्रकारचं ज्यावेळेला तुलना होते तर अनेक लोक बोलतात उमेदवार आम्हाला भेटणारा असावा, आणि उमेदवार आम्हाला भेटताना आम्हाला त्याप्रमाणे प्रश्न सोडवण्यासाठी आणि आम्हाला निधी देण्यासाठी असावा. या असलेल्या भूमीच्या खासदार म्हणून मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, अशा प्रकारचं काम करून दाखवेल की Satara चा खासदार दिल्लीमध्ये निश्चितपणाने काम करण्यासाठी वरचढ ठरला, हा संदेश देण्याचा प्रयत्न मी करेल, एवढीच विनंती करतो. आणि आजपासून सात तारखेपर्यंत अजिबात आराम करायचा नाही, प्रत्येकाला समजून सांगायचं लोक आपल्या बरोबर आहे, फक्त एकच झालं पाहिजे, Satara ची तुतारी ही दिल्लीत मताधिक्याने वाजली पाहिजे. जय हिंद, जय maharashtra.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.